तर लाच घेण्यासाठी आरोपीच्या आईचं मंगळसूत्र विकायला लावणाऱ्या नांदेड पोलिसातल्या एका हवालदाराला सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. हा धक्कादायक प्रकार काही दिवसांपूर्वी घडलाय. उद्धव घुले असे या हवालदाराचं नाव आहे. एका क्षुल्लक कारणावरनं मोलमजुरी करणाऱ्या पती पत्नीत भांडण झालं. पत्नीनं पोलिसात तक्रार दिली आणि अटक टाळण्यासाठी हवालदार घुले यांनी पतीकडे 5,000च्या लाचेची मागणी केली. मजुरी करणाऱ्या पतीनं इतके पैसे आपल्याकडे नाहीत, ते द्यायचे तर आईचं मंगळसूत्र विकावं लागेल असं सांगितलं. त्या भ्रष्ट हवालदारानं मंगळसूत्र विक पण माझे पैसे दे असंही बजावलं. मजुरानं 5,800 रुपयात आईचं मंगळसूत्र विकलं आणि त्याला एसीबीशी संपर्क साधण्याचा सल्ला मिळाला. त्यानुसार त्यानं एसीबीशी संपर्क साधला आणि लाच घेताना हवालदाराला लंगेहात अटक करण्यात आली.
माझ्याजवळ पैसे नव्हते सर. मी मग इथं आल्यानंतर मग 5,000 रुपये देण्यासाठी मी त्याला तयार झाले आणि माझ्याकडे पैसे नसताना मी माझ्या एका मित्राकडून एका दिवसासाठी उसनेवारी म्हणून पैसे घेतले आणि ते पैसे दिले. त्यानंतर मी त्यांना पैसे द्यायचे होते वापस, म्हणून मी माझ्या आईच्या गळ्यातलं मंगळसूत्र विकलं. बिलकुल बिलकुल दया आली नाही मला. असे खूप काय त्रास दिला, त्याच्या पाया पण पडलं मी मंदिरात की माझी तक्रार घ्या. मीच नाही, माझी आई, माझा छोटा 2.5 वर्षाचा मुलगा पण त्याच्या पाया पडला.